माझ्या प्रिय शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण की मी आज तुमच्यासाठी ट्रॅक्टरचा ओनर एक्सपिरियन्स घेऊन आलेलो आहे. भरपूर वेळा तुम्हाला प्रश्न पडतात ना की ट्रॅक्टर घेण्याच्या वेळेस ट्रॅक्टर कुठला घ्यायला पाहिजे. सो आज आपल्यासोबत आहे ना एकदम भारी ट्रॅक्टर आहे आणि त्या ट्रॅक्टरचे ओनर देखील आहे दत्ताभाऊ, आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. दत्ताभाऊ, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर.
जे की मावळ जो तालुका आहे पुणे जिल्ह्यातील, या ठिकाणी यांचं गाव आहे. तर दत्ताभाऊंसोबत आज आपण भरपूर अशी चर्चा देखील करणार आहोत. त्यांनी जो ट्रॅक्टर घेतले महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर D I S P plus, जो सरपंच आहे त्याच्या वरचं थोडंसं हे मॉडेल आहे.
मोठं मोठे.
दत्ताभाऊ, तुमच्याबद्दल थोडीशी आपल्या प्रेक्षकांना माहिती सांगा बरं.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय मधुकर जाधव, राहणार गोवित्री, तालुका मावळ आणि जिल्हा पुणे.
ओके, तर हा जो महिंद्रा कंपनीचा पाचशे पंच्याहत्तर D I S P plus आहे, तर हा मॉडेल तुम्ही कधी घेतला होता?
हा आत्ता तीन महिने आले घेतलेला, तीन महिने आले घेतला.
बरं,
त्याच्या आधी आपल्याकडे एक आठ वर्ष आले पाचशे पंच्याहत्तर आहे सरपंच आहे. हां, जुना आठ वर्षापूर्वी तो आहे, तो आहे अजून आहे.
अच्छा, तो आठ वर्षापासून वापरताय. मग तो अजून आहे की एक्सचेंज केला? अजून पण आहे,
हां, आता नवीन घेतलेला एक तीन महिने झालेले एक
तीन महिने. म्हणजे हा सत्तेचाळीस एच पी, सत्तेचाळीस एच पी मध्ये.
सत्तेचाळीस एच पीमध्ये.
बरं, काय किंमत त्यावेळेस तुम्ही तीन महिन्यापूर्वी या ट्रॅक्टरला मोजली होती? बरं
ह्याची किंमत त्यांनी मला आठ लाख वीस हजार रुपये सांगितली होती.
बरं,
त्यांनी मला त सात लाख ऐंशी हजाराला दिलेलं आहे.
मग आता तुम्ही आधीपासून पाचशे पंच्याहत्तर वापरताय, मग असं वाटलं नाही की दुसऱ्या ब्रँडकडे जायला पाहिजे किंवा बा बाकीचे ट्रॅक्टर देखील आहे या कॅटेगरीमध्ये?
आधीपासून वापरतो आहे. हां, आहेत ना, भरपूर आहेत.
बर
मग महिंद्राचे कसं आहे, डिझेल खपत कमी आहे आणि मेंटेनन्स फार कमी आहे.
बर
आता मी त्याला जवळजवळ आठ वर्ष आले घेऊन, त्याला मग काहीच खर्चच नाही केलेला, फक्त वर्षातून सर्व्हिसिंग करणं एवढंच.
बर, अच्छा,
कंटिन्यू ट्रॅक्टर दररोज चालू असतो, काहीच त्याला मेंटेनन्स नाही आहे.
बर.
त्याच्यामुळे मी महिंद्राचाच घेतला.
मग हे मॉडेल तर जर पाहिलं तर नवीनच मॉडेल केलेलं.
हे मॉडेल नवीन आलेलं आहे. मी सर सरांसंग बोललो होतो, सरांना म्हणलो मला पाचशे पंच्याहत्तरच घ्यायची. सर म्हणले आपल्याकडे पहिला पाचशे पंच्याहत्तर आहे, नवीन व्हर्जन आलेले, तुम्ही नवीन व्हर्जन घेऊन चालून बघा, मग मला सांगा कसं काय.
बर बर बर.
म्हणून मी त्यांच्या हिशोबाने घेतलं.
मग कसा, म्हणजे काय वाटतं तुम्हाला चालवण्यात?
नाही, व्यवस्थित चालवणी बिलवणी सगळं व्यवस्थित. शेतीच्या कामाला एक नंबर आहे, फक्त लोडच्या कामाला जरासा प्रॉब्लेम करतो, बाकी काही नाही.
एक नंबर आहे.
नाही ते शेतीच्या कामावर तुम्ही कसाही चालवा.
लोडचा प्रॉब्लेम म्हणजे कुठला?
खडी क्रशनवर असा फक्त चढाविडाला जरासा हे करतो, तकलीफ करतो.
अच्छा, म्हणजे ज्यावेळी ट्रॉली आपण जोडतो.
हां, ट्रॉली जोडतो त्यावेळी आपण ट्रॉली जोडतो त्यावेळी चढाविडाला घेतो.
हां हां हां,
म्हणजे जो पहिला पाचशे पंच्याहत्तरला तेवढी हे भेटते तेवढं याला भेटत नाही.
अच्छा अच्छा, ओके ओके,
हां, कारण का याला पुढं वेट बीट नाही दिलं, कारण का मोठी आहेत ना चा चाके बिके सगळ्याची मोठी आहेत, त्याच्यामुळं हे जरासं चढायला हे करतो.
बरं बरं बरं, अच्छा, म्हणजे जुन्या पाचशे पंच्याहत्तर पेक्षा याच्यामध्ये तो एक ड्रॉबॅक आहे.
नाही तर हां हां
बरं बरं बरं. आता असं कधी डिझेलचं तुम्ही काढलेलं आहे, तासाला किती जातं याच्यामध्ये?
हां, डिझेलचं त्याच्यापेक्षा आता एक अर्धा लिटर डिझेल जास्तच घेतो, जास्त घेतो.
जास्त घेतो. मग किती एक अंदाजे डिझेल लागतं त्याला ताशी?
हा तीन एक लिटर डिझेल घेतो ताशी ताशी तो एक अडीच लिटरच्या आसपास घेतो.
बर,
हां
अडीच लिटरच्या आसपास. ओके, बरं. आता आपलं जे शेत आहे, म्हणजे आपला मावळ तालुका आहे तो, तर मग हे कुठली कुठली पिकं आणि इथली माती कशी असते त्याच्याबद्दल सांगा बरं.
हां, एक जास्त करून काळवटी माती लय आणि जमीन कायम ओलसर जास्त असते, अशी एकदम वापशावाली जमीन नसते इकडं, कायम ओलीच राहते जमीन, कारण का पाण्याचं क्षेत्र म्हणजे फार इकडं पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे लगेच रानाला वापसा येत नाही.
बरोबर, बरं बरं बरं,
आणि इकडं जास्त करून ऊस आणि गहू आणि शाळूच पीक घेतात मग.
बरं बरं. आणि अच्छा, त- आपलं तांदूळ पण घेत असेल?
तुरळक लोक तांबाटी वांगी तुरळक लोक करतात, नाहीतर ता भात पाऊसकाळी घेतात.
अच्छा,
जास्त करून भाताचंच पीक असतं. ऊस लावतात लोक, मग उन्हाळी ऊस लावतात, पाऊसकाळी भात घेतात.
Okay okay. मग आता पावसाळ्यामध्ये हा ट्रॅक्टर चालवणार तुम्ही?
हा, पाऊस का चिखलाला चालवणार ना, आपलं नाही दुसऱ्याचं काम केलं ते स्वतःच्या कामासाठी मी घरी चालवणार.
ओके, बरं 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 बरं. आता अं, ह्या पाचशे पंच्याहत्तर डी I S P प्लसमध्ये ना अं, तुम्हाला काय काय गोष्टी अशा आवडल्यात की बुवा अं, म्हणजे आपले जे शेतकरी वर्ग पाहतात ते की त्यांनी ह्या कारणासाठी हा ट्रॅक्टर घ्यायला पाहिजे?
नाही, शेतीत चाला ट्रॅक्टर एक नंबर आहे. पाचशे पंच्याहत्तरपेक्षा ट्रॅक्टर शेतीत चाला एक नंबर आहे. फक्त लोडच्या कामाला फक्त मग जरासा प्रॉब्लेम आहे, नाही तर शेतीत मग एक नंबर आहे. रनिंगला हा काही प्रॉब्लेम नाही त्याला, शेतीवर चालवा त्याच्यासाठी एक नंबर उत्तम आहे, म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही.
अच्छा, म्हणजे कुठली अवजार जोडली तर काहीच प्रॉब्लेम नाही. अच्छा, ओके ओके.
लोडच्या कामाला पण ओके आहे, फक्त चढाबिडाला गेल्यावर थोडा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. नाही तर पळायच्या बाबतीत तर एक नंबर आहे रोडला.
बाकी नाही काय? Okay okay. पण आता याला जो रोटावेटर जोडलेला तो किती पात्यांचा आहे?
तो छत्तीस पाती.
छत्तीस पाती.
हां,
ओके. बरं, आता तुम्ही याच्यासोबत जी अवजार वापरता ती कुठली कुठली वापरता?
कल्टी आहे, नांगर आहे, रोटोवेटर आहे आणि दुसरं पेरणी यंत्र आहे.
बरं, अच्छा,
हां, गहू पेरणी यंत्र तेवढंच.
बरं बरं बरं. मग कुठल्या अवजाराला एकदम भारी चालतो, म्हणजे काही टेन्शन नाही,
नाही, सगळ्याच अवजाराला एकदम ओके चालतो, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त लोडिंगला तुमचं असं म्हणणं आहे की बरं बरं बरं.
हां, लोडिंगला फक्त जरासा प्रॉब्लेम करतोय.
आणि ज्यावेळेस अं, महिंद्राच्या सर्व्हिसबद्दल आम्हाला सांगा बरं थोडंसं.
महिंद्राची सर्व्हिस एक नंबर आहे, कारण का मी पहिल्यापासून ट्रॅक्टर वापरतोय, मग ते आठ वर्ष आलं, हा एक दुसरा ट्रॅक्टर आहे मा, त्याच्या बाबतीत एक नंबर आहे.
बरं बरं.
महिंद्राचा काही प्रॉब्लेमच नाही. सर्व्हिस नाही, आपण जर आज फोन केला तर लगेच त्यांचा माणूस सर्व्हिसिंग करायला येते, लगेच माणूस त्यांचा हजर असतो.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. बरं बरं. आता याची वॉरंटी कशी?
आता याची वॉरंटी आम्हाला त्यांनी दोन वर्ष दिलेली, दोन वर्षे.
दोन वर्षे. ओके. त्याच्यामध्ये अं, म्हणजे सर्व्हिसिंगचा पार्ट सोडला तर बाकी सगळं कवर आहे.
हां हां, कवर आहे.
Okay okay. आता किती तास चालवलेले तुम्ही? तीन.
आता दोनशे तास झालेला आहे तो.
मग आता हा तुम्ही घरगुती अं, वापरासाठीच आहे की बाहेर पण व्यवसायासाठी वापरता?
व्यवसायासाठी पण वापरतो मी. हां,
व्यवसायासाठी पण वापरता. ओके. अं, बरं, आता काही अं, म्हणजे काही गोष्टी अशा असतील, म्हणजे लोडिंगचा जर विषय सोडला तर अजून कुठल्या गोष्टीत घे ट्रॅक्टरबद्दल तुम्हाला थोडंसं अं, नाही आवडलेल्या महिंद्रा कंपनीला तुम्ही सांगू इच्छिता की ह्यामध्ये थोडंसं इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे?
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम बाकी सगळा ओके, बाकी काही नाही, प्रॉब्लेम नाही. फक्त पुढं महिंद्राने थोडं अजून वेट द्यायला पाहिजे याला, मग लोडिंगला पण काही प्रॉब्लेम नाही येणार त्याचा.
अच्छा, वेट जर दिलं तर तो लोडिंगचा पण विषय बाजूला होऊन जाईल.
हां, प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
बरं, आता या सत्तेचाळीस कॅटेगरीजमध्ये भरपूर कंपन्या आहेत, स्वराज आहे, जॉन डिअर आहे, अं, त्यानंतर सोनालिका, भरपूर आहेत. तर मग त्या कंपन्यांचे ट्रॅक्टर पाहिले होते तुम्ही?
पाहिले होते ना, आमच्याकडे आहेत भरपूर जणांच्या कंपनी.
कुठला कुठला पाहिला होता?
सोनालिका पण बघितला होता, जॉईंडरचा पण बघितला होता. जॉईंडरवाल्यांकडे पण मी जाऊन पण आलो होतो.
बरं,
बरं नाही, मला नाही ते पास झालं, त्याच्यामुळे मी आपला हाच घेतला.
हाच घेतला. म्हणजे दुसरं महिंद्रा सोडून दुसरीकडे जायचं नव्हतं, बाकीचे ऑप्शन पाहिले पण महिंद्राच घ्यायचा होता.
जायचं नाही, महिंद्रा घ्यायचं.
बरं बरं बरं. बाकी दत्ता भाऊ, आपले जे शेतकरी वर्ग आहेत त्यांना जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टींचा अभ्यास करून ट्रॅक्टर घ्यायला पाहिजे, थोडंसं सांगा बरं.
शेतकऱ्यांना कसं आहे, फक्त डिझेल खपतसाठी आणि मेंटेनन्ससाठी फक्त व्यवस्थित बघितलं पाहिजे.
बर.
आता आपण गेलं तर जॉईंडर गेला, जॉईंडर ट्रॅक्टर पण चांगला आहे, मग त्याची डिझेल खपत आहे त्याच्यापेक्षा ते अर्धा ते एक लिटरनी जास्त आहे.
बर.
ताकदीच्या बाबतीत मग भारी येतो, मग डिझेल खपत आणि पाट भेटायचं म्हणलं तर मुश्किल आहे, पाटला चाकणला जावं लागतं त्याला.
हम्म.
तसं याला काम शेटला गेलं आणि याचा कोणताही थोडा पाट तुटला तरी हा चालू शकतो, तसं त्याचं नाही आहे.
बर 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 अच्छा. हां हां हां.
त्याला प्रॉब्लेम आला का तो प्रॉब्लेम.
मग सोनालिका का रिजेक्ट केला?
सोनालिका नाही, सोनालिका तर नाहीच आपण.
पाहिला होता ना पण तुम्ही?
हा सोनालिका पण नाही मजबूत तसा नाही आहे सोनालिका. आता हा आपण ट्रॅक्टर चार वर्ष जरी वापरला, चार वर्षांनी मार्केटला जर आपण न्यायला काढला, आता माझा ट्रॅक्टर पहिला आठ वर्षाचा आहे, मी आता तो घेतलेला आहे तेव्हा सहा चाळीसला घेतलेला आहे.
हां हां. बरोबर. बर.
आता जरी मार्केटला घातला त्याचे पाच लाख रुपये कोणी देणार आहे मला.
बरोबर.
तसेच हा तसं रिसेल व्हॅल्यू मला होता.
रिसेल व्हॅल्यू पण महत्वाची.
सोनालिका जर मी आज काढला, आज घेतला, मी तो जर आठ वर्ष वापरला असता तो आज माझ्याकडून लाख रुपयाला पण कोणी नसता घेतला.
बरोबर.
तसं आज माझा तो ट्रॅक्टर पाच लाखाला, साडेचार लाख तर हमेशा कुणीही देऊन जाईल त्याची. मी आज तो आठ वर्ष आले वापरतो, कुणी म्हणणार नाही आठ वर्षाचा आहे, कारण का तो नवीन ह्या ट्रॅक्टरगत नवीनच दिसतो.
हम्म, हम्म. अच्छा. तो किती तास चालवलेला मग?
तो आज जवळजवळ मा आता माझ्या ते मला असं पाच हजार तास झालेला आहे.
पाच हजार तास चाललेला आहे.
हा.
क्या बात आहे, ग्रेट ग्रेट ग्रेट. चालते सर. तर धन्यवाद दत्ता भाऊ, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला या ट्रॅक्टरबद्दल, जो की मार्केटमध्ये नवीनच आहे, सो त्याच्याबद्दल नक्कीच माहिती सांगितली. बाकी प्रेक्षक मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, खास करून तुमचे शेतकरी जे मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच गेला पाहिजे. सो धन्यवाद दत्ता भाऊ, पुन्हा एकदा तुम्ही वेळ दिला आणि खास आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही पूर्णपणे याची माहिती सांगितली. तर प्रेक्षक मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.